हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर सर्वप्रथम स्वागत आहे. आज 2-4 दिवसांना व्हिडिओ अपलोड करत आहो, कारण की माझ्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम झाला. तर तो दुसरा मोबाईल घेतलो तर त्या मोबाईलमध्ये पण प्रॉब्लेम झाला, म्हणून जुनाच मोबाईल परत हातात धरलो तर तो काही दिसत नाही बरोबर, हिरवा हिरवा दिसते. तर आज होता ब्लाऊज आणि आज ब्लाऊज कटिंग करत असताना हे माझी चिऊताई सारखी सारखी मधी मधी येत होती खायला दे म्हणून. जरासा हात केला का ते आस करते, देस म्हणते खायसाठी. तर तिले स्वतःहून खायसाठी शिकवत आहोत, पण ते काही खातही नाही आणि उडालेही शिकत नाही आहे. कधी उडाले शिकते ना कधी खायला शिकते का स्वतःचा स्वतः. तर तिला आता आम्ही हातानंच चारून देतो. तर तिला मी सारखी येत होती तर तिला सारखी साईडली करत होतो का बापा जा, एखादी चिचडी बिचडी करून टाकशील ब्लाऊजवर तर खा ब्लाऊज माझा हे होईल, म्हणजे काही घाण नाही होणार, थोडाशा पुरता तेवढा काही नाही धुवून टाकेन, पण कसा दुसऱ्याचा असल्यावर बरा नाही वाटत. त्याच्यामुळं मग मी तिला सारखी काढत होतो ना, तिले थोडेसे दाणे टाकलो खाली तरी खात नव्हती, 1-2 दाणे खाते बस झाला. आणि मग मी चारून दिलो का चांगली खाते. तर आता शिकत आहे, हळूहळू शिकल. पण आता आमचा माझा मन म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्याचा म्हणणं आहे, माझा, माझ्या पोरीचा, माझ्या नवऱ्याचा, का उडावा तिनं, बाहेर जावा, बाहेर फिरून यावा मस्तपैकी. वाटल्यास तिला आपण रोज खायला देऊन पण तिनं बाहेर जाऊन फिरून यावा, कारण एखाद्या पक्ष्याले म्हणा प्राण्याले म्हणा घरात बंदिस्त करून ठेवण्यात काही आपल्याला अर्थ नाही आहे. पण ते काही उडाले तयारच नाही आहे. आम्ही तिला उडायला शिकवत आहोत पण ते उडेच नाही, जे ती बसून राहिली ते तीच बसून राहते. आणि जर मस्त मस्त म्हणजे मस्तच भूक जर लागली राहिली ना तर टुनुक टुनुक उड्या मारत मारत येते, पण उडत काही हे नाही, नुसती टुनुक टुनुक उड्या मारत मारत जवळ येते ना दे म्हणून ची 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 करून बोंबलते तेवढाच, नाही तर उडे बिडे काहीच नाही. आता चालू आहे तिले प्रयत्न शिकवण्याचा. आणि या पावसामुळे काय तिले बाहेरही नेता येत नाही आणि बाप्पा जाऊन सोडून येतो कुठंतरी रानामध्ये, तिचा तिचा पायत बसल म्हणाले. पण हा पाऊसही काही थांबत नाही आहे, पावसामुळं तिले काही बाहेरही सोडता येत नाही आहे. आता जाऊ दे घरातच राहून रोजची थोडासा एवढे तांदूळ गेले तर काही संपत नाही, आपल्या घरात देवानं भरपूर दिलं नाही, नाही शिकलं तरी चालेल ना. हा आता TV चालू होता, मस्त गीता गोविंदाचा पिक्चर चालू होता, पण काही रिमोटची ओकेची बटन दाबत नव्हती, तर ते मध्येच तो चॅनलवर दाखवत होता रिचार्ज करा, 7 दिवस राहिले आहेत रिचार्ज करा म्हणून. हा संध्याकाळ झाली म्हणून चाय देना चाय देना करत करत तसा झोपून राहिला बिचारा, चहाची वाट पाहत. त्याला म्हणलं एवढा ब्लाऊज कापून होऊ दे, आता का ब्लाऊज कापून झाला का चाय मांडतो तुझ्यासाठी, थांब बापा म्हाताऱ्या माणसा. तर आता पाहणं कसा एकदम झोपून आहे चहासाठी, चहा दे म्हणून. तर आता आमचा चालू आहे. त्याच्यात काय आता ॲक्टिव्हपणा येई नाही त्याला जोपर्यंत चहा देत नाही तोपर्यंत.
तर चला मग, आता तुम्ही व्हिडिओ पाहता, पण व्हिडिओले काही तेवढे प्रतिसाद देत नाही. हा एक व्हिडिओले जास्त व्ह्यू येत नाही आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहत जा आणि चॅनलले जर अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलले प्लीज सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ आहेत. मी नाही सांगत आहे बरं, हे आता चिवताई सांगत आहे का माझ्या दीदीचे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सगळे येतील, त्याच्यासाठी तुम्ही त्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा म्हणत आहे. तर तुम्ही माझ्यासाठी नाही पण हिच्यासाठी ऐकून घ्या आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे व्ह्यू वाढतील. आणि सबस्क्राईब तर चालूच आहेत, शॉर्ट व्हिडिओतून सबस्क्रायबर जोडत आहो, पण लाँग व्हिडिओमध्ये काही जास्त हे येत नाही आहे वॉच टाईम, म्हणून आपला आता असं वाटत आहे का व्यर्थच चालला आहे यूट्यूब खोलून, कारण की आता ही दुसऱ्या वर्षाची मेहनत चालू आहे माझी. आणि जेवढे मागं व्हिडिओ टाकले राहतात ना, वॉच टाईम जेवढा झाला राहते तेवढा वर्ष पलटला का मायनसमध्ये चालले जातात, म्हणजे पूर्ण वॉच टाईम झिरो होऊन जाते, नव्यानं परत सुरुवात करायला लागते. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता याला चहा मांडून देतो, चहा मांडल्याशिवाय काही आले तर तरी हे नाही, नाही तर असाच समोर गडल्यासारखा राहते का नाही चहासाठी. उठल्याबरोबर पहिलं चहा पाहिजे, पलंगावून जसा उठते माणूस तसाच चहा त्याला नाही का, उठल्याबरोबर चहाचीच तलक येते. जोपर्यंत चहा नाही पित तोपर्यंत त्याला काही ॲक्टिव्हपणा ये नाही. आता त्याची झोप झाली आहे चांगली, उठला आता चहा मांडून देतो. तर चला व्हिडिओ इथेच थांबवून भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.